पहिली भेट आठवते का? कधी, कुठे, कशी झालेली?
पहिली भेट आमची 33 वर्षांपूर्वी झाली होती. लग्नाला आमच्या 23 वर्ष झाली, पण आम्ही भेटून ऑलमोस्ट 33 वर्ष झाली.
ओ, ओ, ओ. हां. 33 वर्ष. कशी झाली होती ती भेट?
आम्ही पुण्याच्या एका संस्थेत एकत्र होतो नाटकाच्या.
हं, हं.
नाट्यसंस्कार अकादमी नावाची आमची संस्था पुण्यात, बालनाट्य संस्था आहे.
हं. हं.
त्यामुळे त्याच्यात मंजिरी येत होती आणि मधल्या 2 वर्षात मी जात नव्हतो.
हं.
आणि 10वीची परीक्षा झाल्यानंतर मी परत जायला लागलो, तेव्हा मी तिला पहिल्यांदा संस्थेत बघितलं आणि it's like love at first sight.
हं, हं. ओह वॉव! मग तुम्ही असं किती दिवसांनी त्यांना विचारायचा निर्णय घेतलात, की चल जाऊन मंजिरीला सांगतो किंवा कसं असायचं आधी, की एखाद्या मुलीचं नाव जाणून घेणं पण मोठी गोष्ट असायची, की यस हिचं नाव काय आहे आपण जाणून घेऊ. सो तसं कधी ट्राय केलं का?
सगळंच ट्राय केलं. तिचं नाव जाणून घेतलं, तिचं घर जाणून घेतलं, ती कुठल्या रस्त्याने घरी जाते ते जाणून घेतलं, ती कुठल्या शाळेत आहे ते जाणून घेतलं, सगळंच जाणून घेतलं.
ते कसं काय झालं?
कारण मी तिच्या पाठीमागे तिला फॉलो करत जायचो सायकलवरून.
वॉव!
आणि मग ती कुठल्या घरात शिरते, अच्छा हे तिचं घर असावं, मग ती कुठल्या रूटनी जाते घरी, मग तिची शाळेत जायची यायची वेळ काय, सगळं जाणून घेतलं होतं. त्यामुळे आणि मला माझी शाळा संपली होती ना, माझं 10वी झाली होती,
मग तुम्ही शाळेत जायचात की नाही त्यावेळी मग? अच्छा, तुम्ही कॉलेजला होतात. हां. मग तेव्हा तुम्ही 11वीला असताना ह्यांचा पाठलाग करायचात म्हणजे.
ती 9वीत होती तेव्हा.
ओके.
त्यामुळे हा पाठलाग त्याच्या आधीच आम्ही तिचं 9वी
मग तुम्हाला कळलेलं?
हो, साधारणतः
सुरू व्हायच्या आधीच आम्ही सुट्टीत तिला प्रपोज केला.
हो, हो.
8वी, म्हणजे 8वी झाली होती आणि त्याची 10वी झाली होती तेव्हा आम्ही या.
लगेचच. बापरे! स्कूलमधलं प्रेम अगदीच लहान वयातलं.
<laughs>
<laughs>
मग तेव्हा तुमची रिएक्शन कशी होती? कारण की तेव्हा प्रेम म्हणजे काय हे आपल्याला कळतच नसायचंच. तेव्हाच्या मुलांना, आत्ताच्या मुलांना कळतं, पण तेव्हाच्या मुलांना प्रेम म्हणजे काय? कोणता कसा बॉयफ्रेंड असायला पाहिजे किंवा असं काही कळत नव्हतं. तेव्हा तुमची रिएक्शन काय होती जेव्हा ह्यांनी प्रपोज केलं आणि ते प्रपोज कसं केलं होतं? <chuckles>
प्रेम म्हणजे काय हे कदाचित कळत नसेल, पण एक त्या वयात सगळ्यांनाच म्हणजे एक स्वीट 16 आपण त्या वयात असतो आणि त्यावेळेस एक इन्फॅच्युएशन असतंच ऑब्व्हियसली.
हो.
आणि त्यांनी मला एक ऑटोग्राफ दिला होता तेव्हा आमच्या, म्हणजे आम्ही जेव्हा शाळा कॉलेजमध्ये होतो तेव्हा those colourful autograph books असे मिळायचे, सगळे रंगीत छोटे छोटे असायचे.
हां, हां, हां. हो.
त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं, sugar is sugar, salt is salt, if I love you what is my fault, असं त्यांनी लिहिलं होतं.
मग?
आणि then I told हिम की मी आज काहीतरी 4 दिवसांनी जर का बालगंधर्वच्या पुलावर आले तर तू हो समज, नाही तर मग नाही समज.
हां. नाही समज. मग?
असं मी 4 दिवस वेळ घेऊन
ती आली.
मग वेळ वगैरे दिलेली का?
मी आले.
काही की ह्या-ह्या वेळेला मी येईन, मग ह्या वेळेला मी आलीच तर?
हा, जनरली संध्याकाळी, मेचा महिना असल्यामुळे अर्थात दुपारी उन्हाचं कोणी येणार नाही,
<chuckles>
हां.
त्यामुळे संध्याकाळीच साधारणपणे.
आणि पुण्यातलं ते होतं की संध्याकाळी सगळेजण बालगंधर्वच्या पुलावर, म्हणजे गावातले जे गावातच्या ठिकाणी राहणारे लोक बालगंधर्वावर फिरायला जायचे, सगळे ग्रुप्सनी मित्र मैत्रिणी.
बरं झालं.
त्यामुळे मीही माझ्या मैत्रिणींबरोबर नेहमी जायचे तिकडे. त्यामुळे आम्हाला माहिती होतं की हाही त्याच्या मित्रांबरोबर येतो आणि मीही माझ्या मैत्रिणींबरोबर जायचे. त्यामुळे मी त्याला सांगितलं होतं की संध्याकाळी मी जर का आले ह्या या दिवशी तर होकार.
तर होकार. मग तो होकार दिल्यानंतर ती पहिली भेट काय होती, की काय बोलणं झालं तेव्हा तुमचं?
कारण की ऑब्व्हियसली तेव्हा भेटला असाल, I don't know की
नाही, पहिली भेट म्हणजे अशी कधीच एकट्यात हो, पण एकट्यात कधीच झाले नाही, कारण बरोबर संस्थेतली लोकं असायची किंवा माझे मित्र असायचे किंवा तिची बहीण किंवा तिच्या मैत्रिणी असायच्या.
म्हणजे असं असतं ना की प्रपोजल एक्सेप्ट केलं आणि मग नंतर मैत्रिणी.
एकट्यात भेट नाहीच झाली, नाही.
नाही.
नाही? किती वर्ष म्हणजे असं एकट्यात भेटणं हे खूप इम्पॉर्टंट असतं, राईट?
नाही.
प्रेम आणि मग ते असं किती वर्ष
एवढं काही आमच्या वेळेस काही
एवढं
काहीच नव्हतं.
कळतही नव्हतं. नुसतं की मित्रमैत्रिणींना, I think मित्रमैत्रिणींमध्ये मिरवायला की हा एक मुलगा आहे बरं का, एक मुलगी आहे बरं का, असं एक पपी लव्ह आणि एक असं हश-हुश गंमत वाटणारं लव एवढंच होतं.
हां. असतं ते. हां.
पण मला नाही वाटत आत्ताच्या मुलांसारखं आम्ही we were dating असं म्हणता येणार नाही.
हं, हं, हं. हां, त्याला डेट म्हणता नाही येणार.
हो.
कारण की आताची मुलं त्याला डेट म्हणतात.
कारण त्यावेळेस हा शब्दच I guess आम्हाला माहिती नसेल.
हो, हां.
पण एकत्र आम्ही दोघांनी पहिली केलेली गोष्ट म्हणजे आम्ही शैलेश रसवंती गृह नावाचं एक पुण्यात रसवंती गृह आहे, तिकडे आम्ही रस पेला. That was our first date.
<laughs> Date.
एक रुपयाचा.
1 रुपयाचा.
एक. <laughs>